नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे टेरेस गार्डनिंग मराठीमध्ये. खूप दिवसानंतर हा व्हिडिओ येतो आहे. तर टेरेसमध्ये साधारण पावसाळ्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी म्हणजे एक प्रकारे खूप नुकसान झालं. शेजारी कन्स्ट्रक्शन सुरू होतं आणि बऱ्याच साऱ्या झाडांची थोडी नासधूस झाली आणि पावसामध्ये थोडंसं ना झाडांकडे दुर्लक्ष झाल्यामुळे कीड वगैरे लागून बरीचशी झाडे खराब झाली. तर आता आपण परत रिपेअरिंगचं काम चालू करतो आहे आणि झाडांना परत सगळे साफसफाई करून सगळं व्यवस्थित लावून परत एकदा आपण गार्डनिंग जसं पहिलं होतं तसंच आपण करायला सुरुवात करतो आहे. तर आता सध्याच हे साफसफाईचा व्हिडिओ आहे 2-3 दिवसापूर्वीचा. तर हे पूर्ण एक साईडला सगळं शिफ्ट करून पूर्ण साफसफाई करून सगळी झाडं आपण व्यवस्थित लावलीत. बऱ्याचशा कुंड्या आपण अपग्रेड केल्या आहेत, जसं की जुन्या ज्या प्लॅस्टिकच्या कुंड्या होत्या, मातीच्या कुंड्या होत्या, त्या खूप खराब झाल्या होत्या. तर त्याच्यातली झाडं आपण ग्रो बॅगमध्ये शिफ्ट केली आहेत. ग्रो बॅग जी आपली हिरव्या कलरची गोल राऊंडमध्ये बॅग आहे, साईज पण मोठी आहे, त्यामुळे झाडांना मुळांना पण जास्त ग्रोथ मिळेल वाढण्यासाठी. तर आपण नर्सरीची माती, काळी माती, त्यानंतर जे वर्मी कंपोस्ट खत आहे ते आणि कोकोपीट हे सगळं मिक्स करून आपण माती बनवली आणि प्रत्येक नवीन कुंड्यांमध्ये आपण टाकलेली आहे. तर हे सगळे बघा साफसफाईचा व्हिडिओ, साफसफाई झाल्यानंतरचं तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवतो नंतर पुढे. एक छोटीशी आमची लुडबुड लुडबुड करत होती मध्ये, तर तिचा एक छोटासा व्हिडिओ इथे ॲड केला मी. बॅगमध्ये जाऊन बसली होती ती. <laughs> चला ठीक आहे. तर तुम्हाला मी दाखवतो झाडांमध्ये मी कसं कसं ॲडजस्टमेंट केली आणि कसे कसे झाडं लावलेली आहेत. तर हा पूर्ण राडा नीट केलेला आहे बघा व्यवस्थित. हे कालचा व्हिडिओ पूर्णपणे सगळं व्यवस्थित लावून साफसफाई करून बरीचशी झाडं आपण जुनी काढून टाकली आहेत आणि नवीन आपण आता प्लांटिंग करणार आहोत. बऱ्याचशा ग्रो बॅगमध्ये सध्या काहीच नाही आहे, पण आपण ते जसं जसं मी लावेल तसंच तुम्हाला मी अपडेट देईल. तर इथून सुरू करूयात. हे आपलं जुना छोटंसं झाड, हे आपलं कोरफड आहे, हे गुलाब आहे, कुंडीमध्येच आहे सध्या तो. ओके, ह्या बॅगमध्ये सध्या काही नाही, आपण ती रेडी करून ठेवली आहे. आपण काही प्लांट लावलेत, नंतर ते एक एक बॅगमध्ये शिफ्ट करणार आहोत. हे केळीचं झाड नर्सरीतनं आणलं होतं आपण, तर बऱ्यापैकी चांगली ग्रोथ झाली ह्याची 2 ते 3 महिन्यामध्ये. याला आपण कोकोपीट आणि थोडंसं खत टाकलं आहे. तर हे तुम्ही दर 15 ते 20 दिवसाला किंवा महिन्यातनं एकदा करा. थोडीशी माती सुटसुटीत करायची आणि थोडंसं वर्मी कंपोस्ट खत किंवा जे काय असेल ऑर्गॅनिक खत ते थोडंसं टाकायचं, 1 ते 2 मूठ, आणि पाणी द्यायचं. ह्याच्यात सध्या काही नाही आहे. हे आपलं नारळाचं जुनं झाड, ह्याला नंतर आपण गावी शिफ्ट करणार आहोत. फार्म हाऊसचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच मागचा.
तिथं आपण 60 झाडं लावली आहेत. ओके, तिथं आपण काही झाडं शिफ्ट करणार आहोत नंतर. हे आहे जुना मोगरा, चांगला मोठा खूप झाला आहे, पण त्याची कुंडी नंतर चेंज करणार आहोत आपण. ही खूप जुनी कुंडी टेरेस गार्डनिंग सुरू करण्याच्या आधीपासून आहे, तर हे आपण नंतर चेंज करतो आहे. तर ह्याच्यात पण आपण कुंडीमध्ये नंतर ह्या ग्रो बॅगमध्ये पण नंतर काही गोष्टी लावणार आहेत, सध्या काही नाही. हे बेलाचं झाड खूप चांगलं वाढलं आहे छोट्याशा कुंडीमध्ये, खूप चांगला ग्रोथ आहे ह्याचा. आणि प्रत्येक घरी म्हणजे तुम्ही टेरेस गार्डन करताय तर एक छोटंसं बेलाचं झाड, कढीपत्त्याचं झाड, कडुलिंबाचं झाड, असे काही 2-3 झाडं आहेत ती घरात असावी. आणि काही फुलांची झाडं जसं जास्वंद वगैरे कॉमन असतो, मोगरा, तर ह्याने काय होतं टेरेस गार्डनमध्ये एक पूर्ण गार्डनिंगची शोभा येते. हे काही छोटी छोटी फुलांची झाडं आहेत, जुनी झाडं आहेत ही, तर तुम्हाला ते ऑलरेडी माहितीच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. इथं काही फुलं यायला लागलेत. तर हा व्हिडिओ आपला साधारण 2 ते 3 महिन्यानंतर येतो आहे टेरेस गार्डनिंगचा. तर आता व्हिडिओ येत राहतील कंटिन्यू. आपण झाडांकडे प्रॉपर लक्ष देतो आहे आणि नवीन काही झाडं लावतो आहे. हे चिक्कूचं झाड आपण नर्सरीतनं आणलं होतं, खूप मोठं झालं आहे. छोटे छोटे चिक्कू पण लागलेत, पण माहीत नाही ते येतील की नाही येतील. ओके, येस, हे कसं राहतं की हे जे झाडं आहेत ही त्याला हे केलेलं असतं, त्याच्यामुळं ह्या झाडांना लवकर फळं लागतात. <clears throat> कलम केलेला असतो त्यांना. तर हे प्राजक्ताचं झाड आहे, हे थोडंसं आपण काढायचा प्रयत्न करतो आहे ह्याला. तर हे बघा आंब्याचं ग्रोथ बघा. तुम्ही जुना व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल आंब्याचं झाड पहिले किती छोटं होतं. तर त्याला मी सगळ्या साईडनी कटिंग केली, सगळ्या साईडनी फुटलं ते झाड. आणि माहीत नाही हा सीझन नाही आहे आंब्याचा, पण ह्याला आंबे कसे लागले. मोहर लागला होता मागच्या महिन्यामध्ये, तर मला वाटलं सगळे आंबे गळून जातील, पण हा नोव्हेंबरमध्येच आंबे लागलेत. तर हे एक महिन्यामध्ये, 1-1.5 महिन्यामध्ये ह्याला एक बऱ्यापैकी कैऱ्या येतील ह्या, आणि परत मोहर लागेल मला वाटतं एप्रिलमध्ये. सो वर्षात दोनदा झाडं यायला लागलेत <laughs> आंब्याला. सो बहुतेक मी नवीन असेल माहीत नाही, पण माझ्या मते आंबे एकदाच यायचे वर्षातनं. पण ठीक आहे, काय हरकत नाही. ह्याला साधारण 6-7 कैऱ्या लागतील. पण झाडाचा रूट खूप मोठा आहे, कुंडी मोठी आहे, त्यामुळं ह्याला आपण ठेवूयात 2-3 आंबे तरी, आणि बाकीचे कटिंग करून काढून टाकूयात. झाड अजून मोठं करायचं आहे आपल्याला. जेवढं झाड घनदाट होईल, मोठं होईल, तेवढी फळं त्याला चांगली लागतात. ही जुनी आपली झाडं नारळाची ॲज it is, ठीक आहे. नंतर इकडे शेजारी आपण ह्याला कुंडीमध्ये शिफ्ट केलं आहे. हा आपला ऑरेंज कलरचा जास्वंद होता, तर हे जी कुंडी चेंज केली आपण, ह्याच्यामध्ये शिफ्ट केलं. ह्याला आता थोडंसं मुळांनाही जागा मिळेल, झाडही मोठं होईल. हा आपला शेजारी आहे तो जुनं लिंबाचं झाड. मी तुम्हाला सांगितलं की जुनं झाड हे 5 वर्ष लिंब येत नाही. तर हे थोडंसं पानं गळाली होती, पण थोडंसं फुटले जातं वरच्या साईडला.
बघूयात. हा बघा मोगरा, हा डबल मोगरा आहे. तर ह्यालाही कुंडी चेंज केली आपण, मोठी बॅगमध्ये त्याला शिफ्ट केला, तर ह्यालाही चांगली फुलं लागतात. ओके, आणि झाड मोठं झाल्यामुळे ह्याला फुलं सगळ्या साईडने लागत आहेत ऑलमोस्ट. तर ह्याचंही वाढ चांगली होईल कुंडी चेंज केल्यामुळे. <clears throat> ही काही आपली छोटंसं हे आहे, ह्याला नंतर आपण शिफ्ट करू चांगल्या ठिकाणी. ओके, हे आपली आळूची पानं, हे तर कंटिन्यू 12 महिने चालत राहतात. नंतर हा गवती चहा, ह्याची कुंडी चेंज केली आपण. एकदम छोट्या ह्याच्यामध्ये होतो, झाड एवढं मोठं झालं हे गवती चहाचं की ह्याला कुंडी चेंज करावी लागली. ही प्लास्टिकची कुंडी सध्या ठेवली आपण टेम्पररी, नंतर बघूयात झाड मोठं झाल्यावर. हा जास्वंद पण जुन्या कुंडीत होता, मातीच्या कुंडीमध्ये, तर कुंडी पूर्णपणे हे झाली होती, तर ह्याला मी इथं शिफ्ट केलं. पानांना थोडीफार कीड आहे, मी ही सगळी पानं किडलेली काढणार आहेत आणि नवीन ग्रोथ ह्याला करूयात, तर ह्यालाही चांगल्या प्रमाणामध्ये ग्रोथ पुढे येईल. ठीक आहे. नंतर ह्या शेजारच्या ग्रो बॅगमध्ये आपण मिरच्याची 3 रोपं जी आली होती दुसऱ्या ह्याच्यामध्ये, ती आपण इकडे शिफ्ट केली. तर त्याला आपण तिकडून काढून इथं लावलं आणि इथंही पूर्णपणे ही ग्रो बॅग नवीन केली. तर ही मोठ्या मिरच्या त्याला, झाड छोटंच आहे पण मिरच्या लागल्यात त्याला बऱ्यापैकी. तर ही 3 झाडं सध्या तरी सर्व करतील, पुढे बघूयात झाड खूप मोठं झालं तर मग त्याला कसं शिफ्ट करता येईल. ठीक आहे. तर इथेही एक जुनं झाड आहे, तर थोडंसं कन्स्ट्रक्शनमुळं खराब झालं होतं, पण त्याला ठेवलं आणि त्याच्यावर अजून एक झाड टाकलं. हे 2 मिरच्याची झाडं आहेत, बघूयात काय होईल पुढे ग्रोथ. आणि इथेही कन्स्ट्रक्शनमुळे हे लिंबाचं झाड खूप खराब झालं होतं, तर इथे लिंब लागलेत बघा. मी तुम्हाला म्हणले नर्सरीतलं झाड आहे, ह्याला लिंब लवकर लागतील, कलम केलेलं झाड आहे हे. तर आता ह्यालाही ग्रोथ व्हायला सुरुवात लागली आहे, थोडंसं जळायला लागलं होतं पण आहे त्याला. आणि हे बघा पेरू, पेरू पण चांगला मोठा झाला आहे, नर्सरीमधनं आणला होता आपण, तुम्ही जुन्या व्हिडिओत बघितला असेल, चांगला फुटला आहे हा, मोठा झाला आहे भरपूर. तर ही झाली एक साईड पूर्णपणे आपण सगळी ॲडजस्ट केली आणि साफसफाई करून सगळी झाडं व्यवस्थित लावली आहेत. बऱ्याचशा कुंड्या मोकळ्या आहेत ग्रो बॅग, तिथं आपण करणार आहोतच. तर मी काही हे केलं आहे, बिया लावलेल्या आहेत, बघूयात त्या कशा येतील कशा नाही. हे तिन्ही ग्रो बॅग मोकळ्या आहेत इकडच्या, हे पण एक ह्या साईडचे पण दोन्ही गोष्टी मोकळ्या आहेत. तर इथं आपण थोडंसं काहीतरी विचार करून लावणार आहेत. सहसा मी विचार करतो की आता परत भुईमुग वगैरे लावावा. ठीक आहे. तर इथे बघा हे कढीपत्त्याचं झाड आणि इथे 2 मिरच्यांची रोपं आहेत. थोडीशी ही मोठी झाली ना, ह्यांची गुंडी नंतर चेंज करू. हे कढीपत्ता आहे, मी पण विचार करतो कढीपत्त्याला थोडीशी मोठी ग्रो बॅग करावी, पण हरकत नाही, थोडंसं वाढ आहे, अजून वाढ मोठी झाली नंतर चेंज करूयात.
नंतर मी मधल्या ग्रो बॅगमध्ये कांद्याची छोटी छोटी रोपं मी गावावरून आणली होती. छोटा छोटाच कांदा होता, बरेच हे मी लावलेत 1-1.5 महिन्यापूर्वी. तर हे कांदे बऱ्यापैकी मोठे झालेत. तर हे आपण आता 15-20 दिवसामध्ये कांदे काढणार आहोत. तर 20-25 कांदे असतील ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट. ठीक आहे. आणि इथे बघा, हे कन्स्ट्रक्शनचं पूर्ण सिमेंट वगैरे पडलं आहे ह्या मातीमध्ये. सो ह्याच्यात मी काही ठेवलं नाही. ह्याच्यात जुनी वांगी होती, सगळी काढली मी आणि पलीकडे फक्त वांग्याचे काही रोपं ठेवलीत ह्या बॅगमध्ये. तर इथे बघा, मी काही टोमॅटोची रोपं लावली आहेत. हे कोकोपीटची माती आहे की जी मी ह्याच्यात टाकली आणि 2 लाईनमध्ये मी टोमॅटोची रोपं लावली आहेत. आता बघूयात रोपं येतात की नाही. जशी येतील तसे आपण त्या काही ग्रो बॅगमध्ये शिफ्ट करणार आहोत. 10 तरी रोपं लावलीत मी. आणि रोपं पहिले काही काही रोपं लावावे लागतात, त्याशिवाय येत नाही. तर हे पण बघा, वांग्याचं मी 6 झाडं आहेत इथे, ही ठेवूयात. ह्याला थोडंसं जरा कटिंग वगैरे करून त्याची ग्रोथ होईल, फुलं वगैरे लागायला सुरुवात झाली आहेत. आणि इकडे काही फुलांची झाडं, पुदिना आहे, फुलांची झाडं आहेत. तर ही बॅग आहे ही. तर अशा प्रकारे हा आपला पूर्ण टेरेसचा खूप दिवसातनं आलेला अपडेट. तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण नेहमी भेटूयात आणि मी तुम्हाला नेहमी नवीन नवीन गोष्टी दाखवेल, ते रोपांचाही अपडेट देईल आणि नवीन ग्रो बॅगमध्ये काय काय लावेल तेही सांगेल. Okay, see you on next video. Bye.